चला, मी रेडी आहे. तुम्ही साडे अकरा म्हटलंय, मी साडे अकराला करेक्टच रेडी. तुम्ही पण रेडी व्हा. आम्हाला एका ठिकाणी देवाला जायचं आहे आज पूजेला. एक जानेवारीपासून आम्ही प्रयत्न करतोय, पण आम्हाला ते काय घडेना झाले असं म्हटलं तरी चालेल. कालही मला एका कार्यक्रमाला जायचं होतं देवाच्या. अचानक मला टॉयलेटला इतकी जायला लागली, सारखी जायला लागली की मला ते काही घडलं नाही. तर आज आता मी बरी आहे, तर म्हटलं चला आज जायचंच, नाहीतर एकदा देवाला नको म्हटलं की देव बोलवतच नाही. तर आज आपण देवाला जाणार आहोत. देवाला जाण्यासाठी ही खास माझी देवाला जाण्यासाठी ही पिशवी आहे, ही मी फक्त त्यासाठीच वापरते. मग ह्याच्यात उदबत्ती, कापूर, सगळं ओटीचं साहित्य वगैरे सगळं असतं याच्यामध्ये. नदीची ओटी भरायची आहे ना. नदीची ओटी म्हणजे काय, माशांना खायला घालायचं, कापूर लावायचा, असंच की. तर आज हा खास देवाला जाण्यासाठी लुक बघा बरं कसं वाटतंय, छान झालंय ना. आज जरा बरं आहे म्हणून. काल मला चार पावलं चालवेना झालं होतं, नाहीतर कालही मी गेलेच असते औषधं गोळ्या घेऊन, पण मला चार पावलं चालवेना, पोटात दुखायला लागलं एवढं, कसलंच फूड पॉयझनिंग झाल्यासारखं झालं, कळलंच नाही. तर चला आज बघा ह्या अशा मस्त मॅचिंग बांगड्या घातलेल्या आहेत. सिम्पल लुक आहे आपला एकदम आज, पण फ्रेश फ्रेश जायचं देवाला जाताना, मस्त जायचं. आपल्याला जसं देवाला बघून छान वाटतं तसं देवालाही वाटलं पाहिजे हा भक्त छान आलाय, काहीतरी रडका आलेला नाही आहे. चला हे असा हा लुक आहे. आणि हे जे आहे ना, हे मी वैष्णोदेवीवरून आणलं होतं बरं का. त्याला आता झाली एकोणीसशे नव्याण्णव साली, बघा किती वर्ष झाली, पंचवीस सव्वीस, अजून टिकले ते, पण आता जाईल असं वाटतं इलॅस्टिक. तर हे असं हे सगळं छान मस्त. चला जाऊन या नरसोबाच्या वाडीला. चला बाहेर तर निघालेलो आहोत, पडलेलो आहोत, पण ट्रॅफिक झालेलं आहे, पूर्ण ट्रॅफिक जॅम आहे लांबपर्यंत. आत्ता एक लाईन सुटलेली दिसते, सगळीकडे रस्ते रस्ते व्हायला लागलेत ना, त्यामुळे ट्रॅफिक जॅम. हे बघा अगदी शेवटपर्यंत ट्रॅफिक जॅम. हा एवढा रस्ता वाढवायला लागले त्यामुळं ट्रॅफिक जॅम झालेला आहे. खरं नदी ढकलली की सगळी, मग नदीनं जायचं कुठं तिकडे.
रस्ते बांधायला लागले तर टँकरने पाणी सोडायला लागले तो, त्यामुळं रोड ब्लॉक आहेत सगळे. चला, रस्ते तर मोठी होऊ देत, <laughs> हा त्रास तर होणारच. रस्ते मोठे पाहिजेत तर त्रास होणार. खरं नद्यांची पात्र झाली लहान. किती मोठे मोठे पाईप आणून टाकले तिथं. बापरे, काम मोठं चालू आहे की इथं. नद्या म्हणजे महापूर येतात ते बंद होतील काय?
हम्म.
महापूर येऊन सगळं काय नदी जोड प्रकल्प,
नवीन पूल बांधलाय.
पूल तर आहे नवीन, पण हा काय नदी जोड प्रकल्पासाठी एवढं चाललंय काय? सुंदरता सगळी कमी झाली, निसर्ग सगळा कमी झाला. सिमेंटची जंगलं म्हणतात तीच. कोण मध्ये घालायला सांगितली होती गाडी? एवढा मोठा कंटेनर यायला लागलाय आणि यांना काय अंगात कळाच जास्त या टू व्हीलरवाल्यांच्या. कशाला घालायची गाडीमध्ये? अरे काय एकच साईड सोडणार आहे का काय? आमची साईड सोडताय का नाही? अजून हिथंच आहे आम्ही. सगळे पायपा दिसायला लागलेत मागच्या अजून. काय सोडताय का नाही? एकच साईड सोडायला लागलेत बघा. आणि हे बघा टू व्हीलरवाले घुसाघुसी. हे सगळ्या पायपा अजून इथंच आहेत. म्हणजे अजून आम्ही किती वेळ झाले इथंच आहे. काय कसं जायचं आणि काय करायचं? एवढी ही गाडी आहे मोठीच्या मोठी. आणि त्या बाजूचा एक टू व्हीलरवाला दाखवते हा तुम्हाला. कशाला तडफडायला एवढा गेलाय काय कळेना मला. खाली घसरत होता आता. हा बघा, हा उलटा जाणारा टू व्हीलरवाला किती कडेला जाऊन उभा आहे. हा जरासा उभा गेला की गेलाच की. एकतर ऑलरेडी तिथं एक उसाचा ट्रॉली बहुतेक काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. हे बघा, हे बघा, हे जीव धोक्यात घालून उलटं चाललंय. हा काय गरज आहे काही कळ. आणि त्याच्याबरोबर बायको आणि मुलगी सुद्धा होती, तिघ जण होते, त्यांना दिलंय सोडून तिकडनं. ते बघा टू व्हीलरवाला उलट चाललेला. अगं बाई, हा प्रॉब्लेम झालाय. होय, ट्रॉली घसरलेली आहे. या उसाच्या ट्रॉल्या इथं ब्रेकडाऊन झाली आणि सगळा प्रॉब्लेम. तरी पोलीस होते, त्यांनी छान हँडल केला. एका एक लाईन सोडतायत, एक लाईन हे करतायत. हे विचित्र गाड्या चालवणारे. तरी टू व्हीलरवालेच एक विचित्र निघाला. सगळेच विचित्र होते, पण फोरवाला काय कोणी विचित्र नव्हता. त्याला घालूनच दिली नाही गाडी. आणि आमची लाईन तरी आता सोडलेली आहे मस्त. आता आम्ही, हा बघा हाच माणूस ज्यानं उलटी गाडी घातली होती. पंचगंगा. इकडे एक गणपतीचं देऊळ खूप सुंदर आहे, मी दाखवलंय तुम्हाला बऱ्याच वेळेला. आता सुद्धा जर का दिसलं ना तर तुम्हाला गणपतीचं देऊळ सुद्धा दाखवते. आणि रेणुका मंदिर, रेणुकेचं देऊळ दाखवते मी तुम्हाला. हे बघा, वरनच आहे ना. हे बघा, हे रेणुकेचं देऊळ किती सुंदर दिसतंय बघा. दर्शन घ्या, दर्शन घ्या रेणुकेचं देऊळ. ही नदी, ही गणपतीचं देऊळ, जिथे आमच्या गावातला पिकनिक स्पॉट आहे. नदी आहे आम्हाला मस्त, पंचगंगा. आमच्या गावाला खूप सुंदर नदी आहे पंचगंगा. हे बघा किती सुंदर सुंदर मस्त पंचगंगा नदी. आणि हा मस्त पूल सुटलेला आहे आता, आपल्या ट्रॅफिक सुटलेला आहे. चला आता जरा ट्रॅव्हलिंग एन्जॉय करूया. मस्त आहे खरं. मेंढ्यांचा कळप हे कुठे हल्ली असं बघायला मिळतो. मेंढ्यांचा कळप आहे बघा किती छान. बैलगाडी आला. आजकालचं हे जीवन कुठे तुम्हाला बघायला मिळणार आहे. हे उसाचा ट्रक सिमेंटच्या जंगलात आणि मॉल संस्कृतीमध्ये. कुठे या लेफ्ट साईडने जाऊया ना, अब्दुल लाटवरून माताजींच्या मठावरून जाऊया. चला, रुरल लाईफ. रिझॉर्टला जातात ना लोक मुद्दाम. <laughs> आपलं गाव, आपली शेती, आपलं काय खेडेगाव बघण्यासाठी. जरा आम्ही गावातनं बाहेर आलो तर आम्हाला बघायला मिळतंय, पण आम्हाला सुद्धा सहा सहा महिने वर्ष वर्ष यायला मिळत नाही या रोडला. असं झालेलं आहे. सगळी कमी कमी झाली आहे झाडी आता. झेंडा दिसला, माताजींचं दत्त मंदिर आलं. परवाच माताजी कुंभला जाऊन आलेले आहेत. जाऊन भेटायला हवंय मला त्यांना ॲक्च्युली. बघूया कुठेतरी गेलेत बाहेर. आलेत की नाही कोणास ठाऊक अजून कुंभवरून.
सुंदर सुंदर रस्ता. हे सुद्धा आणि दहा वर्षांनी काही दिसणार नाही, सगळे प्लॉट पडणार. गावं वाढायला लागली, दोन्ही बाजूला शेती आणि असा रस्ता. दिवसेंदिवस झाडं कमी होत चालली, पण आहेत तेवढी बघून घेऊया. पावसाळ्यात आणि मस्तच दिसतं हे सगळं. पुन्हा एक मेंढपाळांचा कळप. पाऊस कमी झाला ना, त्यामुळे ते सगळे इकडं आले. जत साईडचे ना हे. आपण आता कुरुंदवाड झालं का हे आता आपलं,
हम्म. झालं.
होय ना? आता इकडेच कुठेतरी तो हा आहे ना संगम, का नाही अजूनही?
याच्यावर पुलावर पुलावर
हा संगम दिसतो ना, हाच ना पूल आता.
हम्म.
ही पंचगंगा नदी, हा पूल. अहो, पुलाचं काय पाणी आहे का नाही? हा संगम, हा संगमाचा घाट, बरोबर ना?
हम्म, संगम.
काय पाणी कमी झालंय हो. किती सुंदर होतं खरं, नाही तर हे सगळं भरलेलं असायचं पाण्याने. हा संगमाचा घाट, पंचगंगा आणि कृष्णा ना.
हम्म.
चला नरसोबावाडी आलेलं. चल नरसोबावाडी आलो, गाडी लावू आणि हिंडू आता जरा. काय करूया, मंदिराकडे आहे बरोबर आहे, पण कुठं आत घालूया गाडी का नको?
घाला घाला.
आत घातलं तर मग गर्दी आहे हो आज गावाला.
नाही नाही.
हा इथं सावलीतच लावूया काय कुठं तर, का जाऊया?
अरे बापरे.
म्हणूनच म्हटलं गर्दी आहे हो सगळी, प्रचंड गर्दी आहे बघा. काय करूया,
हम्म, इथं
बाहेरच लावूया का कुठं तरी? काय करूया? हे बघा गर्दी आहे किती.
पार्किंग
जाऊ दे, येताना जरा येऊया चालत. हा
कुठं लावणार?
दिगंबरा दिगंबरा, हे छान नवीन नवीन काहीतरी करतात बाबा हल्ली. सगळ्या तीर्थक्षेत्रांना मस्त करून टाकलेलं आहे, सुंदर. ही सगळी दे किती सुंदर वाटतंय ना. तीर्थक्षेत्राचे वाईब्सच आता अलीकडे असे आहेत, मस्त छान वाटतंय. हे एक आत्ता मी खरेदी केलं बरं का, नव्वद रुपयाला टेम्पल ज्वेलरी, मस्त वाटते, छान छान. म्हटलं काय काय घ्यायचं बघायचं आत्ता आणि नंतर घ्यायचं, येताना घ्यायचं होय की नाही, पण आत्ता बघून घ्यायचं. हे काय रुद्राक्ष खरे नसतात, नेपाल नको बाई, फोडून बिडून नको.
बरोबर आहे. हे कसं आहे, हे कसं आहे? अ हे हल्ली चांदीच्या कड्याचं फार फॅशन निघाली. ही कशी आहे? कितीला एक? काढून तर दाखव, त्याच्याशिवाय कसं कळेल? काढून दाखवल्याशिवाय कसं कळेल? हे बघा, हे असं. काय म्हणालीस? शायनिंग म्हणून घालायचं. बरोबर बोललीस, भारी बोललीस की. इथून सगळी ही दुकानं सुरू झाली. इथे आलं की घ्यावंसं वाटतंच ते.
हाय की नाही ते आहे. आता हाय की घरात तेच करत.
चला, इथे ही खरेदी केलेली आहे मी हात भरून. माहित नाही छान दिसतंय की नाही, पण दिस कळलंय. काकांना दिलं पुढे पाठवून. मी त्यांना म्हटलं तुम्ही पुढे जा, माझी मी निवांत येते. देव आहे, देवाच्या ठिकाणी गडबडीत दर्शन घ्यायचं आणि पुढे जायचं. त्याच्यापेक्षा म्हटलं छान मनसोक्त सगळीकडनं क्षेत्राचं सगळा आनंद घेत येते. पेढे, बर्फी इथला खास इथे घेतातच सगळेजण. करदंट, कुंदा. खरं तर काल मला इतकं आजारी वाटत होतं, पण आज एकदम छान वाटलं इथे आल्यावर मला. मस्त ताजे ताजे पेढे. मस्त झोपलाय बघा. इकडे चप्पल ठेवायला जागा आहे. खरं कुठे चपला ठेवतात बघितलं काय आम्ही चोरून चोरून सगळे. घरातूनच उदबत्ती कापूर सगळं आणलेलं आहे, त्यामुळे मी घरातलाच उदबत्ती कापूर वापरणार आहे. आणि आता इकडे मी आत आलेली आहे कमानीतून, आणि चप्पल आता कुठेतरी लपवून ठेवणार आहे. इकडे कोपऱ्यात ठेवूया, थांब. इथे सगळी छोटी छोटी देवळं आहेत. इथे पुस्तकं असतात विकायला. हे सगळं वातावरण अनुभवण्यासाठी इथं यायचं. खूप छान वाटतं इथं आल्यावर. मस्त मस्त. देवाला भेटून खरेदी करून येणार.
खाली जाऊन आलीस काय नदीला? हा ती नाही, हे आलेले आहेत, हे पुढे गेले.
कधीच दिसले आम्ही खूप
मग मी म्हटलं मी निवांत देव एन्जॉय करत येणार आहे.
बर, व्हिडिओ बघतो आम्ही तुमचे.
तुम्ही पण आहात इथे. <laughs> चालूच आहे सगळं. येते मी आता खाली नदीला जाऊन पूजा करून येणार आहे.
बर बर.
येणार आहेस का?
गुडघा दुखतो.
नको, सावलीला बैस छान.
पाय धुवून येते.
इथं इथं बैस, इथं बैस, इथं जागा आहे. चल ग.
मी काय पाय धुवायला गेले नाहीये का?
मी पाय पण धुणार आहे, पूजा पण करणार आहे. चला का गडबड गडबड करतात म्हणून मी यांना म्हटलं तुम्ही जावा. बरं आहे ना? कुठं त्यांच्या बरोबर गडबड गडबडीनं जातीस? तेच की माझं काय आपलं निवांत सगळीकडे मी जाणार, पूजा करणार निवांत. ए थांब ग, येते मी पण. आता मी काय पहिल्यासारखी तरुण आहे तुझ्यासारखी? बाई ग, नाही ग, हल्ली मला पण होईना.
एक भारी आई हे झाले
बघा, हो तसंच झालंय हो हल्ली. गडबड करू नको, मी आणलंय सगळं पूजेचं साहित्य. आधी हे डोक्यावर घे, मग पाय लाव. तू डोक्याला घे आधी, मग पाय लाव. हा घे.
बस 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 बस.
बास काय, बास बास काय. जरा त्या मावशीनं घेऊ नको इकडनं, त्या मावशीनं घेऊन.
हो नाही नाही. औच ग ग ग ग बसते जात.
हा निवांत बस. नदीला ओटी भरायची म्हणजे माशांनाच खाद्य घालायचं ना, बरोबर ना? माशांना खाद्य घातलेलं आहे. मावशी घालू काय? हा थांबा, घालते, बसा.
बाबा एक घेता मग.
हा घ्या घ्या घ्या, छान घालते. बंद करून परत
ए बंद करायचं कुठलं आहे तुझं?
घ्या, बंद करून चालू कर.
कुठलं आहे सांग ना बंद करायचं.
लाल बटन मध्ये चालू कर की. पाहिजे का हळदी कुंकू? हे घे, हे घे.
पेडत कुठे? बोल. ओवाळ. अरे मी वाडीला आहे. जा की तू.
ही घे,
खाली जा. हाय, किती वेळ फोन लावतो आता वाडीत आहे सांगालो ना मी.
तिकडचं पण घे सगळं.
चल बाई. ऊन भरपूर आहे का?
घ्या. ओवाळा ते आहे तोपर्यंत, आहे तोपर्यंत ओवाळा, म्हणजे नंतर.
हो, ओवाळते की.
आणि
अनुया.
साव पुढच्या वर्षी नक्की यायचं ना पोहायला.
येऊया येऊया.
जाऊ काय आणि खाली?
हे पाय घसरेल.
नाही नाही, जरा जरा तुम्ही उतरा, मी धरते की तुम्हाला.
नाही नाही, इचलकरंजी.
जरा
तुम्ही पण इचलकरंजीच आहे का?
हो रे, काय व्हायचं जाईपर्यंत काय होत नाही,
दो, दोघी धरा एकमेक, काय होत नाही, पडत नाही पडत नाही.
काय होत नाही.
पॅन्ट वर केल्या ना?
देवाच्या ठिकाणी सगळं चालतं. या
अनु दीदी या की.
इचलकरंजीत कुठे राहताय? इचलकरंजीमध्ये पंचवटी. तुम्ही एक टोक, आम्ही एक टोक.
तुम्ही कुठे?
आम्ही फॉर्च्यून.
फॉर्च्यूनच्या बॅक साईड
बिग बाजार.
बिग बाजार.
काय नाव आहे
आम्ही महासत्ता चौकात राहतो.
तुम्ही?
महासत्ता चौकात.
मी अनघा कुलकर्णी.
हे घे.
त्या कोण?
त्या मंजिरी पुजारी. हा चला या लावू.
एकाच गावचे आहे म्हणून जुळे.
हम्म ये.
चला गरम गरम. आई पाय शेकले मंजिरी, पाय शेकले जरा
शेकले ना मग.
हल्ली नको वाटतंय सगळं. खरं कर यायला पाहिजे. आत्याबाई आला नाही हा तुम्ही?
अरे जाऊन आले मी.
तिच्याकडे घे.
अगं जाऊन आले.
आलीस?
आले आलेच मी ना मग जाऊन आले.
जाऊन आला? आमोद पण आला. देवाच्या इथे काढून देतील की नाही माहीत नाही, पण तरी सुद्धा मी तुम्हाला एक प्रदक्षिणा नक्की घडवीन. हे वातावरण, हे सर्व इथलं वातावरण बघा बरं.
भाविक बसलेले आहेत, भाविक बसलेले आहेत. मेन लाईन आहे आणि आता ही एक छोटी मुखदर्शनाची लाईन आहे. चला आता आपण मुखदर्शनाच्या लाईनमध्ये जाऊया. मुखदर्शनाच्या लाईनमध्ये आता मी चालले. वल्लभ दिगंबरा तिकडचा घेत.
खूप चांगली माहिती असते.
Thank you thank you <laughs> छान, Thank you.
आणि मी फॉलो पण करते तुम्हाला. इकडे बघा.
प्रसाद घेतलेला आहे. इथे अंगारा घेऊया आपण. दिगंबरा दिगंबरा श्रीपादव दिगंबरा श्री पादवल्लभ दिगंबरा. सुंदर सुंदर रांगोळी काढली. कोणी काढली तुम्ही? फार सुंदर काढली आहे रांगोळी. दिगंबरा दिगंबरा वल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा दि श्रीपादवल्लभ दिगंबरा. आज कितीतरी वर्षभराने बरोबर दर्शन झालेलं आहे, देवाने दिलेलं आहे. जाऊया आता, मनसोक्त दर्शन झालेलं आहे, गर्दी नाही काही नाही, खूप छान वाटलं देवा आज. तसं देव सहज दर्शन देत नाही हेच खरं. नमस्कार देवा, असंच मला दर्शन वेळोवेळी दे.
नाही त्याच्यात मध्ये लावेल.
ओम लावला नाही, छान लावा. हा ते करणार होय ती. छान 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 छान. शाळेला जातीस काय का? Okay nice. बस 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 बस. ताक भरपूर प्यायचं. शेंदे लोण घातलेलं आहे, पादे लोण घातलेलं आहे. चला आता सगळ्यांना भेटूया. ही आमची कुंभमेळ्यात हरवलेली मावशी मगासपासून शोधून काढली तिला. <laughs> चला आता जरा आडवं पडूया. दिसल्या काय? जेवण करून सगळ्या सुस्तावलेल्या आहेत.